आजची जी जयंती आहे ती माझ्यासाठी खूपच प्रेरणादायी आहे. मी या मतदारसंघामध्ये म्हणजे सिंदखेड राजा या मातृभूमीचा मी मुळातला आहे, म्हणजे सिंदखेड राजाचा मी मातृभूमीचा आहे आणि मेहकरचा आमदार झालेलो आहे. म्हणजे मी दोन्ही मतदारसंघाचा, सिंदखेड राजा आणि mehkar या दोन्ही मतदारसंघाचा आमदार आहे. त्यामुळं राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांचा मला आशीर्वाद आहे. आणि जिजाऊ महासाहेबांची 17 वर्षापासनं आम्ही खिचडी वाटप, त्यांचे विचार संवर्धन, प्रचार, प्रसिद्धी करत असतो, अनेक कार्यक्रम करत असतो, खिचडी वाटप असतं आमचं. यावर्षी खूपच उत्साहपूर्वक वातावरण आहे आणि वरचेवर दिवसेंदिवस या ठिकाणी भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ या स्वराज्य जननी असल्यानं आता खऱ्या अर्थानं सिंदखेड राजाचं जे वैभव आहे ते वाढतं आहे आणि ते दिवसेंदिवस वाढणार आहे.
सर, सिंदखेड राजामध्ये जगभरातून जिजाऊ प्रेमी या ठिकाणी दाखल होत असतात, परंतु सुविधांचा मोठा अभाव आहे. राष्ट्रीय पर्यटन स्थळाचा दर्जा सिंदखेड राजाला मिळावा यासाठी अनेक वर्षाचा पाठपुरावा.
ही गोष्ट अतिशय योग्य आपण बोललात की सिंदखेड राजाचं जे हे पर्यटन स्थळ आहे, तीर्थक्षेत्रही त्याला म्हणता येईल, तीर्थक्षेत्र पर्यटन स्थळ, ह्याला राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय स्तराचा दर्जा देणं अतिशय आवश्यक आहे. आणि आज रोजी ज्या सुविधा आहेत त्या अतिशय तुटपुंज्या आहेत. इथे राहण्यासाठी व्यवस्था नाही, बाकीच्या कोणत्याही सोयीसुविधा नाही आहेत. त्यामुळं शासनाने हा जो दर्जा आहे इथल्या स्थळाचा, तो राष्ट्रीय स्तरावरचा किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरचा वाढवला पाहिजे.